ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या पवित्र मार्गशीर्ष महिना सुरू असून मार्गशीर्ष हा माता लक्ष्मीला समर्पित महिना आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांना समर्पित असतो, कार्तिक महिना भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असतो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये केली जाणारी माता लक्ष्मीची सेवा, उपासना, आराधना यामुळं माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि तिच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आपल्यावरची सर्व संकट, विघ्न माता लक्ष्मी दूर करत असते. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक उपाय सेवा देखील केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आईनं आपल्या मुलांसाठी या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. आता हा उपाय काय करायचा आहे, कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या मुलांच्या बाबतीत आई-वडिलांना विशेष काळजी असते, मग ती त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, व्यवसायासंबंधित असेल. आपली मुलं सतत चिडचिड करत असतील, आजारी पडत असतील किंवा कोणत्याही कामामध्ये त्यांना सतत काही ना काही अडचणी येत असतील किंवा विवाह ठरत नसेल, एखाद्यानं करणी बाधा केली असतील, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा कितीही मेहनत करत असतील, कष्ट करत असतील तरी देखील त्यांनी केलेल्या मेहनतीला कष्टाचे फळ प्राप्त होत नसेल तर त्यासाठी आई-वडील विशेष चिंतेत असतात, काळजीत असतात. परंतु जर आपण काही जर विशेष प्रभावी उपाय जर काही विशिष्ट तिथींना जर केले तर त्या विशिष्ट तिथीच्या देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. त्याचबरोबर आपल्या मुलांवरील ही जी संकट असतील, विघ्न असतील तर ती देखील दूर होण्यास मदत होते. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र महिना असल्यामुळं आपण या जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या मुलांसाठी जर काही उपाय सेवा जर केले तर आपल्या मुलांवरील ही सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यास देखील मदत होणार आहे आणि त्यांच्या प्रत्येक कामामध्ये त्यांना यश प्राप्ती होणार आहे. आता हा उपाय आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. जर आईला जर हा उपाय करणं शक्य होत नसेल तर कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं हा उपाय केला तरी देखील चालेल. उपाय करत असताना जरी तुमची मुलं शिक्षणासंबंधित, नोकरी संबंधित जर घरापासून दूर अंतरावरती असतील तरी देखील हा उपाय केला तरी देखील चालेल. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे तर ते जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर गुरुवारी सकाळी ज्यावेळेला आपली मुलं अंघोळ करत असतील तर त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर खडे मीठ आणि हळद टाकायचे आहे, थोडंसं काळं तीळ टाकायचे आहेत. आता जरी तुम्ही हा उपाय दररोज केला तरी देखील चालेल. यामुळं आपल्या मुलांच्या शरीरावर जी नकारात्मकता पसरलेली असेल किंवा इतर कोणतंही विघ्न असेल तर ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे.
त्यानंतर देवघरातील देवी देवतांची माता लक्ष्मीची विधिवत पूजा सेवा करायची आहे. या margashirshaguruvar जरी तुम्ही माता लक्ष्मीच्या व्रताची मांडणी पूजा करत नसाल तरी देखील आईनं आपल्या मुलांसाठी एक अखंड दिवा या माता लक्ष्मीसमोर, माता लक्ष्मीच्या प्रतिमेसमोर किंवा मूर्तीसमोर प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना देशी गाईच्या तुपाचा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ, भीमसेनी कापराच्या दोन वड्या आणि अखंड लवंगा टाकायच्या आहेत आणि असा हा दिवा अखंड दिवसभर प्रज्वलित ठेवायचा आहे. त्यानंतर आपण हा जो उपाय पाहणार आहोत तर तो संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. परंतु दिवसभर आईनं आपल्या मुलांसाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि आपल्या मुलांवरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आता हा जो उपाय पाहणार आहोत तर हा उपाय आपल्याला साडेसहा ते साडेसात या तिन्ही सांजेच्या दरम्यान करायचा आहे. साडेसहा ते साडेसात या दरम्यान माता लक्ष्मी पृथ्वीवर वास करत असते आणि त्यामुळेच या वेळेत करायचं आहे. परंतु काही कारणास्तव तुम्हाला जर शक्य झालं नाही तर मग तुम्ही रात्री दहा ते अकरा वाजण्याच्या अगोदर हा उपाय करू शकता. तर सर्वप्रथम पुन्हा एकदा आपल्याला तुळशी मातेची विधिवत पूजा करून घ्यायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे, तुळशी मातेचा मंत्र जप करायचा आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, आपल्या देवघरातील देव देवी देवतांची इष्टदेवतांची माता लक्ष्मीची पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे, पूजा करायची आहे. जर तुम्ही गुरुवारचे व्रत करत असाल तर व्रत पूजा करायची आहे, व्रताची कहाणी वाचायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला प्रथम मी ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या घ्यायच्या आहेत. तर सर्वप्रथम आईनं एक कणकेचा दिवा आपल्या मुलांसाठी बनवून घ्यायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जरी दोन मुलं असतील, तीन मुलं असतील, चार मुलं असतील तर त्या प्रत्येकासाठी कणकेचे वेगवेगळे दिवे बनवून घ्यायची काही गरज नाही. एक बनवून घेतला तरी चालेल. एक मोठ्या आकाराचा आपल्याला हा दिवा बनवून घ्यायचा आहे. गव्हाच्या पिठाच्या कणकेपासून बनवून घ्यायचा आहे. दिवा बनवत असताना या पिठामध्ये मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद आणि चि-, थोडंसं मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर देशी गाईचं तूप घालून तुम्हाला हा दिवा बनवायचा आहे. हा दिवा बनवल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, दोन भीमसेनी कापराच्या वड्या, दोन अखंड लवंगा, पिवळी मोहरी आणि चिमूटभर काळे तीळ असे या दिव्यामध्ये वस्तू टाकायच्या आहेत. त्यानंतर मी ज्या आता एका प्लेटमध्ये वस्तू सांगणार आहे तर त्या सर्व काढून घ्यायच्या आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे दोन तमालपत्र, अखंड तमालपत्र असावीत. आता मी तुम्हाला या ज्या वस्तू सांगत आहे, आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तर प्रत्येकासाठी या वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. दिवा जो बनवलेला आहे तर तो दिवा आपल्याला एकच घ्यायचा आहे, परंतु या वस्तू आपल्याला प्रत्येकासाठी वेगवेगळ्या घ्यायच्या आहेत. जरी तुमचा मुलगा किंवा मुलगी शिक्षणानिमित्त, नोकरीनिमित्त वे घरापासून दूर असतील तरी देखील तुम्ही हा उपाय त्यांच्या नावाने देखील करू शकता. त्यानंतर तमालपत्रावरती एक ओंजळभर खडे मीठ ठेवायचं आहे, त्यावरती एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे, पिवळी मोहरी एक ओंजळभर ठेवायची आहे, त्यावरती लसणाच्या दोन अखंड म्हणजेच न सोललेल्या पाकळ्या ठेवायच्या आहेत, त्यावरती थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहेत आणि या सर्वांवरती भीमसेनी कापराचे चार वड्या ठेवायच्या आहेत. या सर्व वस्तू ठेवल्यानंतर यावरती तुम्हाला थोडीशी हळद ठेवायची आहे आणि या सर्व वस्तू घेऊन आईनं किंवा घरातील जो कोणी व्यक्ती हा उपाय करत असेल तर त्यानं देवघरासमोर बसायचं आहे. एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आता दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तर त्या सर्वांसाठी एकाच वेळेला तुम्ही हे सर्व साहित्य घेऊन वेगवेगळ्या प्लेटमध्ये देवघरासमोर बसू शकता. त्यानंतर एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. एकशे आठ वेळा आपले इष्टदेवतांचा, कुलदेवतांचं नामस्मरण करायचं आहे. जी काही मुलांच्या संबंधित चिंता असेल, विघ्न असतील, संकट असतील, बाधा असतील, शिक्षणासंबंधित, नोकरी संबंधित, लग्न ठरत नसेल किंवा इतर दोष असतील, ग्रहदोष, वास्तुदोष, तर ते सर्व काही तुम्हाला माता लक्ष्मीला या सर्व देवी देवतांना बोलून दाखवायचं आहे. मनापासून आपल्या मुलांवरील ही सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर सर्वप्रथम आपण जो दिवा बनवलेला आहे तर त्या दिव्याने आपल्या मुलाला किंवा मुलीला देवघरासमोर बसवायचं आहे आणि सात वेळा या दिव्याने ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर या ज्या आपण वस्तू एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत तर त्या प्लेटमधल्या वस्तू आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही प्लेट जरी तशीच धरली तरी देखील चालेल. डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा ही फिरवून घ्यायचं आहे. फिरवत असताना आपल्या मुलांच्या बाबतीत जी काही संकट असेल, विघ्न असेल, बाधा असेल तर ते दूर करण्यासाठी मनापासून बोलून दाखवायचं आहे. त्यानंतर ही जे साहित्य आहे तर ते घराबाहेर घेऊन यायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा फिरवायचं आहे, कारण आपल्या घरामध्ये मुलांवरती किंवा कुटुंबावरती जी काही संकट, विघ्न, बाधा येत असतात तर ते सर्व या मुख्य प्रवेशद्वारातूनच येत असतात. त्यामुळे सात वेळा फिरवायचं आहे आणि घरापासून दूर अंतरावरती नेऊन या वस्तू जाळून टाकायच्या आहेत. जाळून टाकायच्या आहेत किंवा तुम्ही पुरून टाकल्या किंवा दूर अंतरावरती फेकून दिल्या तरी देखील चालेल, पण घराच्या जवळपास या वस्तू फेकायच्या नाहीत. घरामध्ये येत असताना हातपाय स्वच्छ धुवून मगच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. सेम असाच उपाय तुम्हाला दुसऱ्या मुलासाठी करायचा आहे, तिसऱ्या मुलासाठी देखील करायचा आहे. आता तुमचा जर मुलगा दूर कामानिमित्त असेल, नोकरीनिमित्त असेल, शिक्षणानिमित्त असेल तर मग तुम्ही त्या मुलाच्या नावाने अशा प्रकारे उपाय करायचा आहे. उपाय करत असताना या सर्व वस्तू घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. आपल्या मुलाचं जे काही नाव असेल तर ते नाव घेऊन आपल्या मुलांवरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर या वस्तू मी सांगितल्याप्रमाणे दूर अंतरावरती नेऊन फेकून द्यायच्या आहेत किंवा जाळून टाकायच्या आहेत. आता जो आपण दिवा केलेला आहे तर तो दिवा देखील आपल्याला एकतर वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे किंवा मग तुम्ही हा दिवा स्वच्छ धुवून एखाद्या गोमातेला देखील खाऊ घालू शकता. त्याचबरोबर हा उपाय तुम्हाला फक्त margashirshaguruvar करून चालणार नाही, तर ज्या विशिष्ट तिथी असतात म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी किंवा इतर जे सणवार असतात तर त्याला देखील करायचं आहे. त्याचबरोबर शक्य असेल तर दर शनिवारी देखील तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी हा उपाय आहे.
ह्या उपाय केल्यानं तुमच्या मुलांच्या बाबतीत जी काही संकट असतील, विघ्न असतील, बाधा असतील, अडचणी असतील तर त्या सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. आपल्या मुलांच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे. त्यांना कोणत्याही कामामध्ये अडचण येणार नाही. फक्त हा उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच आपण केलेल्या उपायाचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. माता लक्ष्मीचा आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.